निवडणुकीच्या टायमाला दादांनाच आम्ही निवडून आणणार.
चांगले नेतृत्व आहे, चांगले आमदार आहेत, पुढं त्यांचं बी अजून येऊन निवडून अशी इच्छा आहे.
निवडणुकीला आमदार
समाधान दादा खूप दिवसापासून राहिला होता, वड्याचं काम बांधकाम राहिलं होतं, ते पहिला चार कोटी मंजूर झाला, पण त्यात होईना म्हणून नंतर पुन्हा आता दादानी आठ कोटी मंजूर करून आणलाय. ते खूप दिवसाचा प्रश्न होता मॅडम, तो आता सुटलाय खरं म्हणजे.
परतचे आमदार समाधान दादा आवताडेच होणार.
आमदारांबद्दल आम्हाला खूप आनंद वाटतो. आमदारांनी कामं भरपूर केलीत आमच्या गावची.
शंभर टक्के महिला सगळ्यांना दादांनाच मतदान करणार.
इंगळे गल्लीत फिविन ब्लॉकसाठी तीन लाख मंजुरी दिली, असे दादांनी तीन कोटीपर्यंत आमच्या गावात निधी उपलब्ध करून दिले.
आमदार आवताडे काय म्हणाले?
मी जसा तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी उभा आहे तसं तुम्ही पण सगळ्या बहिणी माझ्या पाठीशी उभा राहून मला विजय करा.
विकास झालाय गावचा?
गावचा विकास छान झाला.
ना तूच आहे माझा ती समाधान.
आमदार परत एकदा करायचं का यांना?
हा करायचंच आहे. समजायला ताकीद आहे माझी डोण्याच्या माणसाला तर.
भाचा हाय माझं ठास मत हाय डोळं झाकून.
कार्यक्रम एकदम छान होता. महिलांना बोलवून महिलांना बाहेर कुठे जाण्याची संधी मिळत नाही, या निमित्ताने जाऊन बाहेर एक महिलांचा छोटासा सहलीचा प्रोग्राम छान पद्धतीने झाला.
आनंद वाटला, आनंद एकदम. आपला माणूस आपणच वर आणायचा.
आम्ही एकदम चांगला आहे म्हणून तर आले सगळे आमदारच आपले. आता कायम आमदार आमच्या मनात एकच असतो.
नमस्कार, मी प्राजक्ता, महाराष्ट्र माझा न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, मी आज आलेली आहे मंगळवेढा तालुक्यातील सिद्धापूर या गावामध्ये. या गावामध्ये आमदार समाधान आवताडे यांच्या संकल्पनेतून रक्षाबंधन सोहळ्यानिमित्त हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अगदी मागच्या आठवड्यातच पंढरपूर तालुक्यातील महिलांसाठी देखील या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या ठिकाणी सुद्धा महिलांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळाला होता. आणि आज सुद्धा तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं महिलांची किती गर्दी आहे. या त्याचप्रमाणे आपण जाणून घेऊयात की इथल्या महिलांना नेमका आमदार आवताडेंबद्दल काय वाटतंय. नमस्कार, कुठलं गाव?
सिद्धापूर.
सिद्धापूर. कसा होता कार्यक्रम?
हा, काय चांगलं होतं कार्यक्रम.
आमदार काय म्हटले?
हा, चांगलं म्हटलं.
चांगले म्हटले. साडी मिळाली का?
हा, मिळाली.
तुम्ही कुठले?
ब्रह्मपुरी. ब्रह्मपुरी.
ब्रह्मपुरी. आमदार साहेब काय म्हणाले?
आमदार साहेब आम्ही बाहेर बसलो.
बाहेर बसलो होता. काय आमदारांचं काम कसं वाटतंय?
छान वाटतंय.
तुमच्या गावात आहे का काम काय?
आमचं हो, आमदार साहेब आमचे भाचे आहे ते.
भाच्यात काय?
हा.
साडी
साडी मिळाली, पण काम एकदम चांगलं आहे म्हणून तर आले सगळे एवढे.
पुढच्या वेळेस आमदार करू करायचं काय?
आमदारच आपले आता कायम आमदार आमच्या मनात एकच असतो.
एकच असते.
हा, बाकी काय नसतं.
नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
ब्रह्मपुरी.
ब्रह्मपुरी. ब्रह्मपुरी सगळे एकाच गावचे.
एकाच गावचं.
आमदारांचं काम कसं वाटतंय?
छान वाटतंय.
कार्यक्रम चांगला वाटला का?
चांगलं वाटतं.
बरोबर.
छान.
यावेळेस आमदार पुढच्या वेळेस करून द्यायचं का यांना?
उद्याच
उद्याचं का?
आमदार आमचे एकच म्हणून सांगितलंय.
होय काय?
हा.
बरं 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 ठीक. नमस्कार आजी. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
मी ब्रह्मपुरी.
ब्रह्मपुरी.
हा, ब्रह्मपुरी.
भरपूर जण आले ब्रह्मपुरीचे.
हा, आमच्या चाळीस गाड्या आहेत त्या ब्रह्मपुरीच्या.
होय काय? चाळीस गाड्या आहेत काय?
हा, महिलांच्या.
बरं बरं बरं. आमदार आवताडेचं काम कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
चांगलं आहे का?
हा, भारी.
कार्यक्रम कसा झाला?
चांगलं झालं.
चांगला झाला का?
होय होय.
बरं. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
मी वडापूरवरून आले.
वडापूरवरून आलाय.
हा, चांगला झाला.
कार्यक्रम कसा झाला? आमदार आवताड्यांचं काम आहे का तुम्ही वडापूरला काय?
हा, आहे ना थोडं.
आहे का?
आहे. मी वडापूरची मेंबरीन आहे.
बरं. नमस्कार.
आम्ही डोणजवरून आलोय.
डोळ्याधरून आलाय काय? आ, कार्यक्रम कसा झाला?
हा, एक नंबर झाला.
एक नंबर झाला. आमदार आवताड्यांचं काम कसं आहे?
एक नंबर.
एक नंबर. पुढच्या वेळेस आमदार करायचं का मग?
आनंद. करायचं.
करायचं का?
हा, करायचं.
बर.
आनंद वाटला, आनंद एकदम.
वाटला.
आपला माणूस आपणच वर आणायचा.
तुम्ही कुठला आहे?
डोणच ते मी एकाच गावचे.
एकच गावचे. कार्यक्रम कसा झाला?
चांगला झाला, आनंद झाला.
चांगला झाला. आमदार आवताड्यांचं काम कसं आहे?
हा, आनंद आहे.
चांगलं आहे का?
हा, चांगला आहे.
नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव आहे?
माचिरून.
माशनूर. कार्यक्रम कसा झाला?
चांगला झाला.
चांगला झाला.
हां,
आमदार आवताड्यांचं काम कसं आहे माशनूरमध्ये?
बरं आहे.
नमस्कार.
नमस्कार.
गाव कुठलं?
हरळी.
आरळी. हा, कार्यक्रम कसा झाला?
चांगलं झालं.
आमदार आवताड्यांचं काम?
हा.
लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलाय का?
हा.
पैसे आले का खात्यावर?
हा, आले ते.
नमस्कार ताई.
नमस्कार.
कुठलं गाव?
डोणज.
डोनज.
हां, छान छान वाटलं.
कार्यक्रम कसा वाटला? छान वाटला.
हां,
आमदार आवताड्यांचं काम कसं आहे?
छान आहे.
छान आहे.
हां, त्यांनी समाधान दादा आवताडेच.
पुढच्याही आमदार समाधान आवताडे. ना. कार्यक्रम कसा वाटला? छान वाटला.
छान वाटला, छान वाटला.
आमदार आवताड्यांचं काम आहे का माचनूरला?
हो, आहे.
आहे का?
आमचंच आमदार आहे.
लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलाय का?
हो हो हो, आले.
पैसे आले खात्यावर? नमस्कार आजी.
नमस्कार.
कुठलं गाव?
ब्रह्मपुरी.
ब्रह्मपुरी.
हम्म.
आमदार कार्यक्रम कसा झाला?
छान झाला, चांगला झाला.
छान झाला. आमदार आवताड्यांचं काम आहे का ब्रह्मपुरीला?
होय, चांगला आहे.
कसं आहे? पुढच्या वेळेस आमदार आहेत का मग हे?
आहेत की.
आहेत का?
होय, आहे.
कुठला आला?
बोराळच आहे.
बोराचा आहे. कार्यक्रम कसा वाटला?
चांगला आहे.
चांगला होता का? आमदार आवताड्यांचं काम आहे का बोराळला?
चांग चांगले आहे ते.
चांगलं आहे का? साडी घेतली का?
घेतलं.
साडी कशी आहे?
चांगली.
चांगली आहे का?
चांगली.
नमस्कार ताई.
हा, मी बोराळची.
कुठलं गाव? बोराळचं आहे.
हां, कार्यक्रम छान झाला, छान झाला.
कार्यक्रम कसा झाला? छान झाला. आमदार आवताड्यांचं काम कसं आहे?
हां, सगळं चांगलं आहे.
चांगलं आहे का? निधी आलाय का गावात?
आले.
आलाय का? कामं झालेत का गावाचे?
कामं सगळे झालेले
पुढच्या वेळेस आमदार आहेत का मग समाधान आवताडे?
आहेत की.
आहेत का? गाव कुठलं?
बोराळे.
बोराळे.
हम्म.
विकास झाला का बोराळचा?
हो, भरपूर विकास झाला.
झालाय का?
हो,
मग आमदार आवताड्यांचं काम?
त्यांचा त्यांनीच विकास केलाय.
विकास केलाय.
हम्म.
कार्यक्रम कसा झाला?
खूप छान झाला.
नमस्कार.
नमस्ते.
नाव काय?
माझं करुणा जनार्दन शिवशरण.
शिवसेना.
हां, कार्यक्रम एकदम छान होता.
कार्यक्रम कसा वाटला?
महिलांना बोलवून महिलांना बाहेर कुठे जाण्याची संधी मिळत नाही, या निमित्ताने जाऊन बाहेर एक महिलांचा छोटासा सहलीचा प्रोग्राम छान पद्धतीने झाला.
छान पद्धतीने झाला. ठीक.
आमदार आवताडेंचं काम?
त्यांचं कार्यक्रम अतिशय अत्यंत उत्तम पद्धतीने करतात आणि इथून पुढे पण ते भावी आमदार हे होतील ही अशी माझ्या स- मनापासून
हो. कुठलं गाव?
राटेवाडी. राटेवाडी.
कार्यक्रम कसा झाला?
चांगला झाला.
चांगला झाला. आमदार आवताडेंचं काम कसं आहे राटेवाडी?
चांगलं आहे काम.
चांगलं आहे का?
हा, आमच्या गावचं भाचच आहे ते.
लाडकी बहीण- हो, भाचेत काय?
हा.
लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला का?
भरलाय.
आलेत का पैसे?
होय, आलेत.
आमदार आवताडेंना पुढच्या वेळेस आमदार करायचं का मग?
मग पाहुणाच आहे, करायचं की. हा.
करायचं आहे.
हा, करायचं आहे.
तुम्ही कुठला आहे?
सोजर भागवत पवार, राहणार राटेवाडी. माझा भाचा हाय, माझं ठास मत हाय, डोळं झाकून.
डोळे झाकून मत आहे. बरं, कार्यक्रम कसा वाटला मग?
छान, एकदम छान, बघून आनंद झाला.
भावानं आमची साडी नेसायला दिली.
आवडली का?
आवडली.
कार्यक्रम कसा झाला?
चांगला झाला.
चांगला झाला का? नमस्कार.
नमस्कार.
ना गाव कुठलं?
अरळी.
आरळी. कार्यक्रम कसा झाला?
एकदम चांगलं झालं.
एकदम चांगला झाला. आमदार आवताडेंचं काम कसं आहे?
समाधान झालं. एक नंबर, सगळं चांगलं.
एक नंबर आहे.
हा.
काय म्हणले आमदार साहेबात?
सगळं भाषण केलं, सगळं बहिणी म्हणलं, सगळं राखे म्हण, छान झालं सगळं.
नमस्कार आजी.
नमस्कार.
कुठलं गाव?
ब्रह्मपुरी.
ब्रह्मपुरी. कार्यक्रम कसा वाटला?
छान वाटलं.
छान वाटलं का? आमदार आवताडेंचं काम कसं आहे ब्रह्मपुरीला?
छान आहे.
छान आहे का? पुढच्या वेळेस आमदार आहेत का?
होय.
आहेत का?
हाय. लाडकी बहीण नवा, मी तर नवस करते इथे.
गाव कुठलं?
वटाण.
बटन.
हा.
आमदार आवताडेंचं काम कसं आहे बटनला?
हा,
आमदारांचं काम कसं आहे बटनमध्ये?
चांगलं आहे.
चांगलं आहे का?
हो, चांगला झाला.
कार्यक्रम कसा झाला आजचा? चांगला झाला.
हा, हो, चांगला झाला.
गाव कुठलं?
आरळी.
आरळी. कार्यक्रम कसा झाला?
छान झाला.
छान झाला. काम कसं आहे गावात आवताडेंचं?
चांगलं आहे.
चांगलं आहे का? पुढच्या वेळेस आहेत का मग आमदार हेच?
हा, हेच आहे.
गाव?
शरण माचनूर.
कुठून आला? माचनूर आला.
हो.
कार- कार्यक्रम कसा झाला आजचा?
छान झाला.
छान झाला.
हो.
आमदार आवताडेंचं काम कसं आहे गावात?
हो, छान आहे.
छान आहे का?
हो.
छान आहे. मग हे- यावेळेस पुढच्या वेळेस आमदार आहेत का आमदार आवताडे?
हो, नक्की.
नक्की.
Hundred percent.
Hundred percent.
हो.
कुठून आला? आरळीवरून आला. काम काम कसं आहे आवताडेंचं?
चांगलं काम.
चांगलं आहे का? कार्यक्रम कसा झाला आजचा?
चांगला झाला.
चांगला झाला.
जेवण केलं की.
काय होतं जेवायला? जेवायला काय काय होतं?
चपाती, बुंदी, दोन भाज्या, पापड, सगळं पदार्थ.
हा. होते का?
चांगलं झालं जेवण.
चांगलं झालं. गाव?
दोनच.
दोनच आहे. कार्यक्रम कसा वाटला?
आ?
कार्यक्रम कसा वाटला?
चांगला वाटला बाई.
चांगला वाटला का?
मस्त मस्त मस्त. ना तूच आहे माझा ती समाधान.
ना तूच आहे.
हा.
मग आमदार परत एकदा करायचं का यांना?
हा, करायचंच आहे.
करायचं का?
विसरू नका म्हणल्या, जिबीत येईल त्या बायाशींला समजायला ताकीत आहे माझी डोन्याच्या माणसाला तर.
आमदार काम करते गावात?
हा, माझा नातूच आहे.
पाहुणच आहे का? तुम्ही कुठला आहे?
दोनच.
दोनच आहे. कार्यक्रम कसा झाला?
छान आहे.
छान झाला.
काय काय
लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलाय का?
हा, भरलाय.
पैसे आले का खात्यावर?
आले आले आले, सगळं चांगलं आहे.
आले का? कुठं आला?
आरळीहून आलो आम्ही.
आरळीहून आला. कार्यक्रम कसा झाला?
दादाचा कार्यक्रम एकदम मस्त झाला.
मस्त झाला. परत एकदा आमदार करायचं का आता?
घडायचं.
करायचं का?
करायचं.
आले का गावात?
हो, आलाय.
विकास झालाय गावचा?
गावचा विकास छान झाला.
झालाय का?
हो.
काय वाटतं आमदारांबद्दल काय सांगता?
आमदारांबद्दल आम्हाला खूप आनंद वाटतो. आमदारांनी कामं भरपूर केलीत आमच्या गावची.
लाडकी बहीण योजना?
हो, लाडकी बहीण योजना पण पोचली आम्हाला.
पोचली का?
हो.
कुठं आला?
दोन हजार.
दोन हजार. कार्यक्रम कसा झाला?
छान झाला.
छान झाला. आमदार आवताडेंबद्दल काय सांगाल?
काय राखी बांधले ते गिफ्ट साडी दिली ते.
साडी दिली ते. अजून काय त्यांच्याबद्दल काय सांगाल?
सांगितले माहिती, सडका फिडका, देवळाचं पैसे, निधी सगळं.
लाडकी बहीण योजना मिळाली का? लाडकी बहीण योजना
जमा झाली, मला अजून हातात आली नाही, जमा झाले म्हणते.
झाले.
हां.
बरं.
माझे नाव सौ कीर्ती अशोक केदार, डोनज सरपंच आहे मी.
सरपंच आहे का डोनजचे?
हां, आणि दादानी भरपूर आमच्या गावासाठी निधी उपलब्ध करून दिले. श रोड, लाईट, सर्व सुविधा आणि गावातील मंदिरासाठी निधी दिले भरपूर.
आजचा कार्यक्रम कसा झाला?
आजचा कार्यक्रम एकदम छान झाला. डोनज गावामध्ये आम्हाला कार्यालय नव्हतं, दादानी वीस लाख रुपये द कार्यालयासाठी मंजुरी करून दिली. इंगळे गल्लीत फिविन ब्लॉकसाठी तीन लाख मंजुरी दिली. असे दादानी तीन कोटीपर्यंत आमच्या गावात निधी उपलब्ध करून दिले. त्यासाठी ह्या निवडणुकीच्या टायमाला दादांनाच आम्ही निवडून आणणार.
निवडून आणणार आहे?
हो.
शंभर टक्के?
शंभर टक्के.
परतचे आमदार समाधान दादा आवताडेच.
परतचे आमदार समाधान दादा आवताडेच होणार.
गाव कुठलं?
गाव ब्रह्मपुरी.
ब्रह्मपुरी. कार्यक्रम कसा झाला आजचा?
छान झाला, एकदम उत्तम.
छान झाला. आमदार आवताडे काय म्हणाले?
काय सगळ्यांची कामं केली. मी जसा तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी उभा आहे तसं तुम्ही पण सगळ्या बहिणी माझ्या पाठीशी उभा राहून मला विजय करा.
विजय करा म्हटले.
शंभर टक्के महिला सगळ्यांना दादांनाच मतदान करणार.
दादांनाच मतदान करणार.
हां.
येणाऱ्या निवडणुकीत समाधान दादा अजून एकदा आमदार होणार काय?
हो, नक्की, शंभर टक्के, शंभर टक्के.
शंभर टक्के. काम कसं आहे आमदार आवताडेंचं?
चांगला.
कार्यक्रम कसा झाला?
हो, एकदम छान झाला.
एकदम छान झाला.
आम्ही त्यां आम्ही त्यांचीच माणसं आहे.
त्यांचीच माणसं आहे. साडी घेतली का?
साडी घेतली, घेतली.
घेतली का? जेवण केलं का?
जेवण केलं आले आले.
आलं आलं. गाव कुठलं?
गाव इथं सिद्धापूर.
सिद्धापूरच आहे. विकास झाला का सिद्धापूरचा?
हा, चांगलं झालं बघ.
काही कामं केलीत का आवताडेंनी?
हा, चांगलं झालं.
चांगला झाला. आजचा कार्यक्रम कसा झाला?
हा, आजचं पण चांगलं झालं.
चांगला झाला.
हा.
गाव कुठलं?
तामदर्डी.
तामदर्डी. आमदार आजचा कार्यक्रम कसा झाला?
खूप छान झाला मॅडम.
छान झाला. झाला.
मस्त झाला.
आम- तामदर्डीत का विकास झालाय का काही?
हा, मंजूर केलाय. खूप दिवसापासून राहिला होता वड्याचं काम, बांधकाम राहिलं होतं ते. पहिला चार कोटी मंजूर झाला, पण त्यात होईना म्हणून नंतर पुन्हा आता दादानी आठ कोटी मंजूर करून आणलाय. ते खूप दिवसाचा प्रश्न होता मॅडम, तो आता सुटलाय खरं म्हणजे. खूप छान वाटतंय.
निवडणुकीत आमदार आवताडेंना
हा, त्यांनाच देणार मतदान.
त्यांनाच देणार.
हा.
गाव कुठलं?
तांडोर.
तांडोरचं आहे. कार्यक्रम कसा झाला आजचा?
मस्त झाला, छान झाला.
झाला. आमदार आवताडेंचं काम कसं आहे तामदर्डीत?
चांगला आहे, चांगला आहे.
चांगला आहे का?
चांगला आहे.
आता आमदार आवताडेबद्दल काय सांगाल?
चांगलं आहे, चा- चांगले नेतृत्व आहे, चांगले आमदार आहेत. पुढं त्यांचं बी अजून येऊन निवडून अं, अशी इच्छा आहे. हां, बहिणीसाठी काय काय कामं केले बहिणी हां, केलं हो.
लाडकी बहीण योजना. बरं, मिळाले का पैसे?
भरला, मिळाले पैसे?
मिळाले का?
हां, मिळाले. हां.
कुठलं गाव?
सिद्धापूर.
सिद्धापूर.
हम्म.
कार्यक्रम कसा झाला आजचा?
चांगलं झालं, छान.
चांगला झाला.
हम्म.
स- सिद्धापूरला आवताड्यांची कामं आहेत का काय आमदारांनी?
हा, केलेत की.
केलेत का?
हा.
मी येणाऱ्या निवडणुकीला आमदार समाधान दादा आवताडे.
हे समाधान दादा होता.
कुठलं?
आमचं तांडूर गाव आहे.
तांडूरचं आहे.
हां, एकदम मस्त झाला, एकदम भारी झाला.
कार्यक्रम कसा झाला आजचा? मस्त झाला. आमदार साहेब काय म्हणाले आज?
आमदार साहेब म्हणलं तुमचे कामं करतो समजे येऊ शिरी. दादांसाठी आमचा लय आशीर्वाद आहे. चांगलं भरभरून येऊ द्या, पुढं चांगलं होऊ द्या.
कुठं आलाय? मंगळवेढा. कार्यक्रम कसा झाला आजचा?
एकदम मस्त झाला,
मस्त झाला. आमदार आवताड्यांची कामं व्यवस्थित आहेत का?
व्यवस्थित आहे सर्व.
मतदान कुणाला करणार ह्यावेळेस? गाव कुठलं?
भाऊला करायचं.
आरळी.
आरळीचं आहे.
हा, छान झाला.
कार्यक्रम कसा झाला आजचा? छान झाला. आमदार साहेब काय म्हणले?
हा, त्यांनी पण छान सांगितलं आणि कामाला का नाही त्यांनी जे हे केलं ना पैसे द्यायचं ते सगळ्यांना लाडकी बहीण योजना, त्यासाठी धन्यवाद त्यांचे पण.
लाडकी बहीण योजना. हां, धन्यवाद त्यांचं.
हम्म, हा.
येणार निवडणुकीत मतदान कोणाला?
समाधान दादाला.
समाधान दादांना.
हम्म.
गाव कुठलं?
आरळी.
आरळीचंच आहे.
हो.
कार्यक्रम कसा झाला आजचा?
छान वाटला.
छान वाटला का?
हो,
आमदार आवताड्यांचं काम कसं आहे?
छान आहे, एकदम मस्त आहे.
छान आहे का? येणार निवडणुकीत मतदान कोणाला?
दादांनाच.
दादांना.
हो हो, मिळाले.
साडी मिळाली का? मिळाली.
भाऊंची साडी मिळाली.
जेवण छान होतं?
जेवण पण छान, एकदम मस्त कार्यक्रम झाला.
मस्त झालं. गाव कुठलं?
नमस्ते, तांडोर.
मी पकडते, मी पकडते. तांडोरचं आहे.
हो, तांडोरचं.
कार्यक्रम कसा झाला आजचा?
एकदम मस्त.
एकदम मस्त आहे.
आणि मी I C R P म्हणून काम करते.
आमदार
दादांचं काम खूप छान आहे. मी दोन हजार सतरा पासून काम केलंय, पण आम्हाला फक्त तीन हजार मानधनावर काम करावं लागत होतं.
काम केलं.
दादांना विनंती केली तेव्हापासून दादाने थोडंसं आमच्यासाठी कष्ट घेतलं आणि तेव्हापासून सहा हजार मानधन चालू केलं. मला ही बोलायची संधी स्टेजवर नाही मिळाली, पण आता इथं मिळाली, त्यामुळे तुमचंही धन्यवाद मानते मी.
मानधन चालू. धन्यवाद. येणार निवडणुकीत मतदान
ते कायमचा पाठिंबा दादांनाच राहील. हा, आणि सर्व महिला घेऊन मी पाठिंबा देईन.
दादांनाच राहील. देईल.
हो.
बरं. गाव कुठलं?
बोराळे.
बोराळे. कार्यक्रम कसा झाला आजचा?
छान झाला.
छान झाला.
हा, होय होय.
आमदार आवताड्यांचं काम आहे का बोराळ्याला? आहे का? काय काय कामं केलेत गावात?
रोड केले ती, लडक्या बहिणी योजनेचे काम केले त्यांनी, सगळे केले.
सगळे केले.
वाडी वस्त्यावर पाणी आणले, ती रोड केले.
आमच्या घराला तर चाळीस वर्ष रोड नव्हता, आता झालाय.
रोड झाला आमच्या वस्तीला.
रोड झालाय.
हो.
मग येणाऱ्या निवडणुकीत मतदान कुणाला?
दादालाच द्यायचं.
दादांनाच द्यायचं.
हा.
गाव?
बोराळ.
बोराळ्याचं आहे.
हम्म.
कार्यक्रम कसा झाला आजचा?
छान झाला.
छान झाला.
हो,
आमदार आवताड्यांबद्दल काय सांगाल?
छान वाटलं.
छान वाटलं.
हां, छान आहेत.
कामं कसे आहेत आवता आवताड्यांची? छान आहेत का?
हां,
निवडून कोणाला देणार पुढच्या वेळेस?
ह्यांनाच की.
यांना. गाव कुठलं?
तामदर्डी.
तामदडी. कार्यक्रम कसा झाला आजचा?
चांगलं झालंय.
चांगला झाला. तामदडीला विकास झाला का? कामं दिलेत का आवताड्यांनी?
आत्ता मग हां दिले.
दिलेत का? गाव कुठलं?
गाव तामदर्डी.
तामदर्डी.
हं.
कार्यक्रम कसा झाला आजचा?
खूप मस्त झाला.
खूप मस्त झाला.
हं.
ताम मस्त झाला.
दादांचा कार्यक्रम खूप मस्त झाला.
तामदर्डीला विकास का विकास झाला का गावचा?
अजूनपर्यंत झालं नाही, पाणी टाकी झालेलं आहे. राटेवाडी आणि तामदर्डीचं फुल व्हावं अशी इच्छा आहे, मंजूर झालेलं आहे, ते पूर्ण यशस्वी व्हावं, अंमलात यावं एवढीच इच्छा आहे.
यावं.
हं.
मतदान कुणाला ह्यावेळेस?
दादांना.
दादा, नाव काय?
रेखा बाळू शिंदे, मी तामदडीची सरपंच आहे आणि आमच्या गावात खूप कामं दिली आहे दादानी. पण आम्हाला ना अं, हे आता व- राठवाडीचा तामदडीच्या मध्ये वडा आहे बंधारा, हं, आमची सोय करण्यात येते ती.
बंदर.
हां, ही जास्त दिवसापासून होता, म्हणजे खूप अ, किती दिवस झालं, एक प पन्नास वर्षाच्या अगोदरपासून आहे.
मग
कुणीच काय केलं नाही. आमदार अवतारांनी सोडवला प्रश्न.
मग येणाऱ्या निवडणुकीत मतदान कुणाला?
दादांना.
दादा.
कार बोराळे.
गाव कुठलं? बोराळे.
हा, एकदम छान झाला कार्यक्रम, खूप छान झाला, आवडला सगळ्यांनाच.
कार्यक्रम कसा झाला आजचा? आवडला.
हा, खूप छान झाला.
बोराळ्याचा विकास झालाय का?
हा, झालं की.
झालाय का? काय काय कामं दिले आवताडेंनी?
हम्म. आवताड्यांनी बंधारा, राहटवाडीचा ते पूल बांधून दिलं, रस्ता केला बेगनपूर ते.
फुल बांधून दिलं. तर या होत्या या कार्यक्रमाला आलेल्या महिलांच्या प्रतिक्रिया. या म या मतदारसंघातील अ, महिला आमदार आवताडेंच्या पाठीमागे खंबीरपणाने उभ्या आहेत असं चित्र दिसतंय. कॅमेरामॅन संकेत सोबत मी प्राजक्ता, Maharashtra Maza News, सिद्धापूर.